राज्यात सर्वत्र तापमानात वाढ झालेली असताना पाणी पुरवठा करणाऱ्या जलाशयांमधील साठाही आटू लागल्याचे चिंतेचे ढग निर्माण झाले आहेत. जलाशयांमध्ये सध्या एकूण क्षमतेच्या एक्केचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. यामध्ये पुणे विभागात सर्वात कमी तर कोकणात जवळपास पन्नास टक्के साठा शिल्लक आहे. सध्याच्या साठ्यावर पुढील दोन महिन्यांपासून अधिक काळ काढायचे असल्याचे पाणी जपून वापरण्याचे आवाहन जलसंपदा विभागाने केले आहे. उन्हाळ्याच्या झळा तसेच तापमानात वाढ झाल्यावर बाष्पीभवनाने जलाशयांमधील साठा आटतो. राज्यात अजून तरी पाण्याचा पुरेसा साठा असला तरी पाण्याचा वाढता वापर आणि बाष्पीभवनामुळे साठा कमी कमी होत चालला आहे. राज्यातील सर्वच धरणांमध्ये सध्या एकूण क्षमतेच्या एक्केचाळीस पूर्णांक तीस टक्के साठा आहे. गेल्या वर्षी याच दिवशी पस्तीस पूर्णांक सोळा टक्के साठा शिल्लक होता. राज्यात सध्या कोकण आणि अमरावती या दोन विभागांमध्ये एकूण क्षमतेच्या पन्नास टक्क्यांच्या आसपास साठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी चांगला पाऊस झाल्याने यंदा पाण्याची तेवढी टंचाई जाणवत नाही. यंदा टँकरची संख्या तुलनेने वाढलेली नाही. मराठवाड्याच्या दृष्टीने तेवढी समाधानकारक बाब म्हणजे जायकवाडी धरणात सत्तेचाळीस पूर्णांक एकोणचाळीस टक्के साठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी याच दिवशी या जलाशयात फक्त पंधरा टक्के साठा शिल्लक होता. अहिल्यानगरच्या भंडारामध्ये देखील साठ टक्क्यांच्या आसपास साठा शिल्लक आहे.